रघुनंदन वेते काला.
बघितलं महाराज, अतिशय सादर सुंदर अशा प्रकारचं स्वरूप दिसलं. देवासारख्या सुंदर जगात कोणीही नाही. सौंदर्य भगवान परमात्माचं आहे. पाहिले वेद लावी असं भगवंताचं चरित्र आहे, स्वरूप आहे. पण ते भरताकडे पाहिलं तो तसाच दिसू लागला. दोन्ही दिसती सारखे, सारख्याला सारखे दिसू लागलेले आहेत. हे हनुमंतरायानं पाहिलं आणि नवल वाटलं की हा रामच इथं आहे, कशा काय का बरं इथं राम आला असेल, अशी मारुतीच्या मनामध्ये भावना निर्माण झाली.
मनोमय करणी नमन रण पुरुषार्थ क्षोभन, काय बोलत कपिनंदन कोण विघ्न तुझाले.
सोडून आले. आता हनुमंतरायानं बोलायला सुरुवात केलेला आहे. प्रकार मारुतीला माहीत आहे लक्ष्मणाची काय अवस्था आहे, मला कशासाठी पाठवलेलं आहे, इथपर्यंत मी कशा आलो, दुरून आलो मी गा दुःख झाले दारुण, यावया इथवरी होते हेची कारण.
दुःख झाले दारुण होते वेती कारण,
मी काय कारणास्तव इथपर्यंत आलो, इथं दिसते ते नवल वाटलं, इथं रामप्रभू का आले असतील असा प्रकार सोडून दिलेला आहे. म्हणून मारुतीला म्हणजे एक भ्रम झाला आणि भ्रमाविषयी बोलू लागलेले आहेत.
म्हणवितोसी आत्मराम दिससी दुःखाचा रणी सांडला युध धर्म परमाधर्म तुवा केला.
आराम धर्म केला ए रामा, मनवतोशी आत्माराम असशी दुःखाचा दाखवायचं एक आणि करायचं एक, हे आम्हाला चालत नाही. मर काय बोलत ऐसा चालेल त्याची वंदाई पाऊले, बोलील अशी तैशी आणि अनुभवा नाहीतरी देवा विटंबना.
विटंबना.
म्हणून तू जे बोललेलं आहे ना वर काय, हे आम्हाला मान्य नाही. कारण का तसलं करायला पाहिजे. युद्धाचा प्रकार सोडून दिलेला आहे, अनाथ लोकांना सोडून दिलेला आहे आणि इथपर्यंत जाणार ना, हे तुझं बरोबर नाही. खरी ज्याची सेवा भय काय त्याच्या जीवात, म्हणून मारता निर्भयपणाने बोलू लागलेले आहे.
धीर वीर परम उदारे रण प्रवीण महाशुरा पुराणे गर्जती अपारे तेई समग्र लटकेची.
लक्षेची देवा, तुझं वर्णन वेदाने केलेलं आहे, तुझं वर्णन शास्त्राने केलेलं आहे, तुझं वर्णन पुराणाने केलेलं आहे. चहुवेदी जाण शाही शास्त्र कारण नाटराही पुराण हर्षी गती. तुका म्हणे तुझ वर्णिती पुराणे न होय नारायण दया सिंधू. देव दयाळ देव दयाळ ऐसे बरकाय साहे कोल्हाळ अनेकाचे. तुका म्हणे तुझ कृपा सिंधू म्हणतील न आपुला तू बोल साच करी. बरं, तुझं काय बोल आहे, पुराण काय म्हणतं तुला, वेद काय म्हणतो, शास्त्र काय म्हणतो, ते ते तुम्ही सांभाळलं पाहिजे. अशा प्रकारचे हनुमंतराय बोलू लागलेले आहे.
लटके तुझे कुळशीळ, लटके तुझे व्रत सकळ, लटके तुझे प्रताप बळ, लटकाची केवळ पुरुषार्थ.
पुरुषार्थ तुझं कुळ लटका आहे. अरे गंमत कशी बघायची आता, मरुतला भ्रम झालेला आहे. आणि कसं आहे, मरुतला भ्रम झालेला आहे. का राम चुकला? चांगल्या माणसानं चुकू नये म्हणून शब्दाचा उपदेश आहे. म्हणून भगवान परमात्मा इथं का आले? तुझं कुळ लटका आहे, तुझं शीळ लटका आहे, म्हणजे वागणूक लटकी आहे, आणि तुझं शौर्य धैर्य तो सगळं खोटं आहे, म्हणून असे हनुमंतराय बोलू लागलेले आहे.
तुझ पुरुषत्वाची नाही कावी, स्त्रीत्व तुझ माझे नाही, नपुसका उणी पाहिजे तो ही लटकाची.
तुला पुरुषार्थही नाही बरं काय, आणि तू लटका आहेस, लबाड आहेस बरं का. का पुरुषार्थ पाहिजे पाहिजे, धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत, त्यापैकी तुझ्याकडे असावं असं मला वाटत नाही. बघा, तुका म्हणे वेशधारी आणि हिजड्या न होती त्या नारी. एकतर बाई बी नाही आणि गडी बी नाही, मग तू पुरुषा शूर बी नाही आणि धैर्यही नाही, हे तुझं लटकं काही कामाचं आहे, अशा प्रकारे बोलू लागले.
नारी लटकी तुझी वृत्ती कृती, लटकी तुझी सौर्य शक्ती, लटकी तुझी स्थिती गती, लटका निश्चित शिरा.
धरती म्हणजे कार्य कर्म बरं का, तुझी धरती म्हणजे कर्म आहे, तू कर्म केलंस ना हे खोटका आहे बरं काय. आणि तुझी कृती आहे, कृतीला तू अपकृती लावलेली आहे. कृती माणसाच्या जगामध्ये बघा, माणूस श्रेष्ठ नाही, माणसाचं चारित्र्य श्रेष्ठ आहे. माणसाच्या चारित्र्यहीन जर माणूस असेल त्याला कोणी कुत्रं कोणी विचारत नाही.